गोव्यातल्या थिवी रेल्वे स्थानकाजवळ ग्राहकांच्या आरोग्याला घातक ठरेल अशा गलिच्छ जागेत खाद्यपदार्थ बनवून विकणाऱ्या चार दुकानांना टाळे ठोकण्याचे आदेश अन्न व औषध प्रशासनानं जारी केलेत. प्रशासनाच्या पथकानं एकोणतीस जुलै रोजी रेल्वे स्थानकाबाहेरील चौदा दुकानांची तपासणी केली. यामध्ये हॉटेल्स, चहाच्या टपऱ्या, घाऊक दारू विक्रेते आणि सुकामेवा विकणाऱ्या दुकानांचा समावेश होता. याच तपासणी दरम्यान चार ठिकाणी अतिशय गलिच्छ वातावरणात खाद्यपदार्थ बनवले जात होते असं आढळून आलं. त्यामुळे त्यांना तात्काळ काम बंद करण्याचे आदेश जारी करण्यात आलेत. याशिवाय काही जण खाद्यपदार्थ बनवताना नियमांचं उल्लंघन करत असल्याचं आढळून आलंय. त्यांना सुधारणा करण्यासाठी एफ एस एस एच्या कलम बत्तीस अंतर्गत चौदा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. याशिवाय यापूर्वी एका दुकानदाराला सुधारणा करण्याचा आदेश जारी करण्यात आला होता, मात्र त्यानं त्या आदेशाचं पालन केलं नव्हतं. त्यामुळे त्याला आता पाच हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. या तपासणी पथकात उत्तर गोव्याचे नियुक्त अधिकारी रिचर्ड नरोना तसंच अन्न सुरक्षा अधिकारी लेनिन डिसा आणि अमित मांजरेकर यांचा समावेश होता. एफ डी एच्या संचालिका श्वेता देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.